ठाण्यात जुन्या इमारतींचा पुनर्विकास काही बिल्डरांनी रखडवला असून 10 ते 20 वर्ष रहिवासी हक्काच्या घरांपासून वंचित राहिलेत. तर क्लस्टरसारख्या महत्त्वाकांक्षी योजनेतील एकही आराखडा पूर्ण झाला नसल्यानं मिनी क्लस्टर योजना आणून ठाणेकरांना दिलासा द्यावा अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात केली आहे. ठाण्यात जुन्या इमारतींचा पुनर्विकास काही बिल्डर कासवगतीनं करत असून रहिवाशांना 10 ते 20 वर्ष हक्काच्या घरापासून वंचित ठेवलं आहे. अशा सुमारे 20 इमारतींमधील रहिवाशांच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यांचे प्रकल्प मार्गी लावावेत यासाठी समन्वयाची भूमिका बजावत आहे. या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखा, महारेरा आणि कोर्टातही तक्रारी गेल्यात. मात्र वेळखाऊ प्रक्रियेमुळे रहिवाशांच्या पदरी निराशा पडत आहे. या रहिवाशांना न्याय मिळावा यासाठी विशेष कायदा करणार का असा प्रश्न आमदार संजय केळकर यांनी उपस्थित केला. स्वामी समर्थ सहकारी गृहनिर्माण संस्थेचा प्रकल्प देखील रखडला असून येथील रहिवाशी 14 वर्ष घरांपासून वंचित आहेत. संबंधित विकासकानं विक्रीची इमारत उभी केली, परंतु रहिवाशांची इमारत तो अद्याप बांधू शकला नाही. विशेष म्हणजे या बिल्डरनं 14 कोटींचे कर्जही घेतलं आहे. दुसरीकडे क्लस्टरसारखी महत्त्वाकांक्षी योजना कासवगतीनं सुरू असून अद्याप एकही आराखडा पूर्ण झाला नाही. जिथे नियोजित आराखडा आहे त्या भागात आधी अधिकाऱ्यांनी जाऊन रहिवाशांना माहिती देऊन त्यांना विश्वासात घेणं अपेक्षित असताना आधी बिल्डर त्या भागात घुसत आहेत. त्यामुळे रहिवाशांमध्ये संभ्रमावस्था असल्याचंही केळकर यांनी सांगितलं.